yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दर महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबीर आयोजित केले जाणार आहे. दर महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी या ठिकाणी नियमित शिबिर घेतले जाणार असून या शिबिराचा लाभ गरजू मातांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal येथे ग्रामीण रुग्णालय आहे. या ग्रामीण रुग्णालयामध्ये गेल्या काही महिन्यांपासून बंद असलेले कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर आता नियमित सुरू करण्यात आले आहे. दर महिन्याच्या दर दुसऱ्या गुरुवारी या ठिकाणी नियमित कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर घेतले जाणार असून याचा लाभ गरजू महिलांनी घ्यावा असे आवाहन रुग्णालय प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. तत्पूर्वी येथे येऊन शस्त्रक्रिया करण्यासाठीची नोंदणी करून घ्यावी व मोफत विविध प्रकारच्या तपासण्या करून घ्याव्यात आणि गुरुवारी शस्त्रक्रिया शिबिराच्या माध्यमातून शस्त्रक्रिया करून घ्याव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. तेव्हा तालुक्यातील व शहरातील गरजू मातांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रुग्णालय प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.